मी कोण आहे? मला माझं नावही अजून पूर्णपणे कळलं नाहीये. माझ्या आईच्या कुशीत मी सुरक्षित होतो. तिच्या हृदयाचे ठोके ऐकून मी शांत झोपायचो. पण अचानक ती धडधड थांबली आणि माझ्या जगाची शांतता भंग पावली. मी फक्त काही महिन्यांचा आहे, कदाचित अजून बोलायलाही शिकलो नाहीये, पण मला आठवतंय माझ्या आईच्या डोळ्यातलं पाणी आणि तिच्या चेहऱ्यावरची भीती. माझ्या आईचं नाव वैष्णवी होतं. मला तिच्याकडून खूप प्रेम मिळालं, पण तिच्या डोळ्यात एक अनामिक वेदना होती. मला आठवतंय, ती वारंवार रडायची, खूप घाबरायची. कधीकधी मला जाणवायचं की तिच्या अंगावर काहीतरी लागलं आहे, कारण ती वेदनेने विव्हळायची. माझ्या चिमुकल्या डोळ्यांनी मी तिच्या दुःखाचं कारण शोधण्याचा प्रयत्न करायचो, पण मला काहीच कळत नव्हतं. मला फक्त तिने मला जवळ घ्यावं, माझ्या केसांना कुरवाळावं आणि माझा बाळ म्हणावं एवढंच हवं होतं. आई मला घेऊन अनेकदा तिच्या माहेरच्या घरी जायची. तिथे मला थोडी शांती मिळायची. आजोबा आजी मला खूप खेळवायचे, पण आईच्या चेहऱ्यावरची काळजी थोडी देखील कमी होत नव्हती. मला आता हळूहळू कळतंय की माझ्या आईला हुंड्यासाठी खूप त्रास दिला जायचा. तिला पैशांची मागणी केली जायची, तिला मारहाण केली जायची. माझ्या आईने हे सारं सहन केलं, फक्त माझ्यासाठी, मला सुरक्षित ठेवण्यासाठी. मला आठवतंय, एकदा आई खूपच घाबरली होती आणि तिने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. मी तिच्या पोटात होतो आणि मला ते भयानक क्षण आठवतात. पण ती वाचली, माझ्यासाठी वाचली. मला वाटलं होतं आता सारं ठीक होईल, पण नाही, तिचा छळ थांबला नाही. तो दिवस मला स्पष्ट आठवतो, मे 16, 2025. तो दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक दिवस होता. मला माझ्या आईच्या जवळ राहायचं होतं, तिच्या कुशीत डोके ठेवून झोपायचं होतं, पण ती अचानक शांत झाली. तिचे डोळे उघडे होते, पण त्यात जीव नव्हता. तिचं शरीर थंड पडलं होतं. मला कळत नव्हतं काय झालं ते. मी खूप रडलो, पण ती उठली नाही. आजूबाजूला खूप लोक होते, आरडाओरडा होता. मला दवाखान्यात नेण्यात आलं, पण आई माझ्यासोबत नव्हती. नंतर मला कळलं की माझ्या आईला मारण्यात आलं होतं. तिच्याच घरात, ज्याला ती आपलं घर समजायची, तिथेच तिला संपवलं होतं. मी माझ्या आईला खूप आठवतो. तिचं हसणं, तिचं बोलणं, तिचं माझ्यावरचं प्रेम, सारं काही आता फक्त आठवणीत राहिलं आहे. मला माझ्या आईसाठी न्याय हवा आहे. मी अजून लहान आहे, पण मला मोठं झाल्यावर माझ्या आईसाठी लढायचं आहे, जेणेकरून कोणत्याही बाळाला माझ्यासारखं आपल्या आईला गमावण्याची वेदना सहन करावी लागू नये. माझ्या आईला न्याय मिळाल्यासच तिच्या आत्म्याला शांती मिळेल. मला खात्री आहे की समाजात अजूनही चांगले लोक आहेत जे माझ्या आईला न्याय मिळवून देतील. त्यांचाच मला आधार आहे. मी एक चिमुकला जीव आहे ज्याने आपली आई गमावली आहे. माझी आई वैष्णवी हुंड्यासाठी आणि छळाला बळी पडली. तिने मला जन्म दिला, माझ्यावर असीम प्रेम केलं, पण तिला तिच्याच घरात क्रूरपणे संपवण्यात आलं. मला अजूनही तिच्या कुशीची ऊब आठवते, तिचे प्रेमळ शब्द आठवतात, पण आता फक्त तिची आठवणच उरली आहे. माझ्या चिमुकल्या डोळ्यांनी मी जे पाहिलं ते कोणत्याही बाळाने पाहू नये. माझी आई वेदनेत होती, तिला न्याय मिळाला नाही, पण मला विश्वास आहे की आपल्या समाजात अजूनही माणुसकी जिवंत आहे. असे अनेक लोक आहेत जे वाईटाच्या विरोधात उभे राहतात आणि न्यायासाठी लढतात. माझ्या आईचा आवाज आता शांत झाला आहे, पण तिचा लढा संपलेला नाही. मला खात्री आहे की तुम्ही चांगले लोक तिला न्याय मिळवून द्याल. माझा तुमच्यावर विश्वास आहे.
या कथेला लाईक करून तुम्ही तिचं दुःख आणि तिच्यासाठी न्यायाची मागणी अनेकांपर्यंत पोहोचवाल. हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. प्रत्येक शेअरने या कथेला एक नवा आवाज मिळेल. तुमच्या भावना व्यक्त करा. न्यायासाठी पाठिंबा द्या. तुमच्या शब्दांनी मला बळ मिळेल. तुमच्या एका कृतीने मोठा फरक पडू शकतो. चला, माझ्या आईसाठी न्याय मिळवून देऊया आणि हुंडाबळीसारख्या राक्षसी प्रथेचा अंत करण्यासाठी एकत्र उभे राहूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.